नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या वेळेत तुम्हाला मी 32 size बोट नेक कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. तर इथे मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे, 1 मीटर आहे. तर इथे आधी मी पाठीमागील भागाची कटिंग करून घेत आहे. तर काही जणांचा गैरसमज असतो की बोटनेक असल्यानंतर कटोरी आपलं परफेक्ट बसणार नाही. तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. कधीही तुमचा कटोरी असो किंवा प्रिन्सेस कट, तर कधीही चुकणार नाही या पद्धतीने कटिंग केल्यानंतर. तर इथे मी पूर्ण उंची टाकलेली आहे. तर पूर्ण उंची होती 15 इंच, 14 होती पण 1 इंच एक्स्ट्रा वाढून घेतलेली आहे. आणि शोल्डर पूर्ण होतं 15 इंच, 15चा हाफ घेतलेला आहे 7.5 इंच. आणि आपल्याला जेवढा मुंडा घेतले, सॉरी शोल्डर घेतो तेवढाच आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. म्हणजे परफेक्ट असा आपला कटोरी असो किंवा प्रिन्सेस कट, तर परफेक्ट असा आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये बसून जाईल. तर आपण काय करतो प्रत्येक वेळेस, तर मग पाठीमागील मुंडा जो असतो ना 1 इंचावरती मार्किंग करतो. तर 1 इंचावरती मार्किंग न करता आपण फक्त हाफ इंचावरती मार्किंग करायची आहे, म्हणजे काके जो आहे तो फुगा येणार नाही. तर इथे मी बोटनेकचा गळा घेतलेला आहे, रुंदी घेतलेली आहे 3 इंच आणि उंची घेतलेली आहे 3.5 इंच. वरच्या साईडची गळा अशा पद्धतीने गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आणि खालच्या साईडने 4 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 3 इंच. आणि अशा पद्धतीने चौकोन बॉक्स बनवून तर गोल गळा होता, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे तो. अशा पद्धतीने गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर इथे पाठीमागील भागाची मार्किंग झालेली आहे. तर आता कटिंग करून घेत आहे. तर बोटनेकसाठी आपल्याला कटोरीसाठी फक्त 2 ते 3 साईडने आपल्याला वाढून घ्यायचे असतात. तर इथे पाठीमागील भाग कपड्यावरती ठेवून जशास तसे मार्किंग करून घेत आहे समोरील भागासाठी. जशास तसे मार्किंग करून घेत आहे. तर इथे मी मुंडा जो आहे तर जसा आहे तसं मार्किंग करून घेत आहे आणि आतल्या साईडने पाव इंच मार्किंग करून अशा पद्धतीने कमी करत आहे. तर जो आपला ब्लाऊज आहे तो खेचला जाणार नाही अशा पद्धतीने मुंड्याचा आकार दिल्यानंतर. आणि खालच्या साईडने पाव इंच वाढून घेतलेली आहे क्रॉस पट्टीसाठी.
आणि हुक आणि लुकच्या पट्टीच्या साईड सुद्धा आपल्याला पाव इंच वाढवून घ्यायचा असते. बघू शकता इथे मी पाव इंच एक्स्ट्रा वाढून कट करत आहे. तर हुक आणि लुकची पट्टी जो आहे तो आपला जोडण्यासाठी. तर इथे मी समोरील गळ्याची उंची टाकलेली आहे 6 इंच आणि रुंदी टाकलेली आहे 3 इंच. अशा पद्धतीने चौकोन बॉक्स बनवून गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर कटोरीसाठी क्रॉसपट्टीसाठी मी 3.5 इंच आणि 3 इंचावरती मार्किंग करून क्रॉसपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे. तर इथे एक कटोरी होती 5.25 इंचाची, तर 5.25 इंचावरती मार्किंग केलेली आहे. तर इथे आपण 2 ते 2.5 इंचा मार्किंग करतो ना, तिथे आपल्याला 3 ते 2.5 इंचावरती मार्किंग करायचे आहे. तर परफेक्ट असा आपला कटोरीचा शेप देऊन होईल. बघू शकता अशा पद्धतीने आणि मधोमध आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर परफेक्ट असा बोटनेकसाठी आपला कटोरी ब्लाऊजचे अस्तर कटिंग झालेले आहे. तर इथे मी बाहीसाठी पाठीमागील मुंड्याचा आकार मोजून घेत आहे. तर पाठीमागील मुंडा आलेला आहे 8.5 इंच. तर इथे बाही होती फुग्याची बाही होती, गोपी बाही. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी 4 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि 4 इंच अशा पद्धतीने बॉक्स बनवून घेतलेला आहे. तर उंची होती 3.5 इंच, तर 1 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेली आहे मी सिलाई मार्जिनसाठी. आणि आपण जो 4 इंच मार्किंग केलेले आहे तो मार्किंग सोडून आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी मुंड्याचा आकार दिलेला आहे 8.5 इंचावरती आणि मुंडा खोली गेलेली आहे 3 इंचावरती. आणि इथे होती दंडघेर 8 इंच सिलाई मार्जिन सहित. बघू शकता अशा पद्धतीने आता बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. तर परफेक्ट असा फुग्या बाहीचा कटिंग झालेले आहे. आणि जिथे आपण 4 इंच मार्किंग केलेले आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने कट्स देऊन घ्यायचे आहेत फुगे टाकण्यासाठी. तर इथे कटोरी वाढवण्यासाठी ते कपड्यावरती ठेवून जशास तसे मार्किंग करून घेतलेले आहे.
तर ह्या साईडने 1 इंच, ह्या साईडने 1.5 इंचावरती मार्किंग करून त्याचा मध्ये काढलेले आहे आणि मध्यापासून 1.5 इंच मार्किंग करून कटोरीचा शेप देऊन घेत आहे. तर इथे जो आहे तो आपल्याला पाव इंच कमी करायचा आहे. तर कटोरी जोडत असताना कमी पडू नये त्याच्यासाठी. तर परफेक्ट असा कटोरीसुद्धा वाढून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.